मायणी येथे लाल परीचा शहात्तरावा वर्धापन दिन साजरा. लाल परीची सेवा अशी तत्पर राहावी. वसंत यादव, सामाजिक कार्यकर्ते. सुरुवातीपासूनच लाल परीने आपला छाप कायम ठेवला आहे. नागरिक असतील, शाळेतील विद्यार्थी, इतर नागरिकांना सेवा देण्याचे काम लालपरी करत आहे. यावेळी उपस्थित मायणी केबिन वाहतूक नियंत्रक नागेश राक्षे, माजी वाहतूक नियंत्रक सुरेश कोळी, माजी चालक शिवाजी देशमुख, सफाई कामगार रेश्मा सकट, फिरोज मुलानी, विशाल चव्हाण, नाना चव्हाण, प्रकाश सुरमुख, एस टी कर्मचारी, प्रवासी तसेच मायणी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मार्ग परिवहन मंडळ.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ लाल परीचा शहात्तरवा हा वाढदिवस मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एस टी महामंडळातील सेवक, अनेक प्रवासी, I am a social worker, politics leader, Professor Vasantrao Yadav. Maharashtra राज्य परिवहन महामंडळानं सामान्य लोकांची सेवा उत्कृष्ट या राज्यामध्ये, राज्याच्या बाहेर बजावली. लहान मुलींच्या पासून महाविद्यालयाच्या मुलींच्या पर्यंत, युवकांच्या पर्यंत लाल परीची सेवा ही परिवर्तनवादी विचाराची या राज्यातली सेवा आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, या सातारा जिल्ह्याचे भूमिपुत्र एकनाथराव शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, एस टी महामंडळाचे मंत्री महोदय, एस टी महामंडळाचे संचालक बॉडी यांनी महिलांच्या बाबतीतला राज्य शासनानं घेतलेला निर्णय अतिशय एक आनंददायक आणि दिलासादायक आहे. एस टी महामंडळाच्या लाल परीच्या या वाढदिवसानिमित्त अनेक नागरिक, प्रवासी, गावातील ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. एस टी महामंडळाची सेवा अशी सदैव महाराष्ट्र राज्यातील प्रवाशांच्यासाठी सदैव सेवेसाठी तत्पर राहो, हीच हीच आमची सदिच्छा. Thank you, thank you.
Lok Samvad news eleven. आज लालपरीचा शहात्तरावा वर्धापन दिन आहे. तर अ, मायणीतील अ, जे कर्मचारी आहेत एस टी महामंडळाचे, त्यांना आपण डायरेक्टली विचारूया की त्यांच्या कशा प्रतिक्रिया आहेत.
आज लालपरीचा शहात्तरावा दिवस आहे वर्धापन दिन, तर तुम्हाला त्याबद्दल काय सांगायचं असेल तर तुम्ही दोन शब्द सांगा.
लालपरी म्हणजे आपल्या महाराष्ट्राची लोकवाहिनी, जी खेडोपाड्यांना सगळ्यांना जोडून राहते, स जनसंपर्क जोडून राहतो किंवा विद्यार्थ्यांना मोठं करण्यासाठी किंवा अनेक कामं जी एस टी कुठलंच काम एस टीनं होत नाही असं कुठलंच काम नाही आहे. सगळ्यांचा विकास, महाराष्ट्राचा अख्ख्या विकास जर झाला असेल ना, फक्त एस टी महामंडळामुळे झाला एवढं निश्चितच आहे. आणि लालपरीचा आज शहात्तरावा वर्धापन दिन आहे, असा चिरायू हो, यात अजून सुधारणा होऊन अजून यात भरपूर प्रमाणात स सवलती येऊन किंवा त्यात विकास अजून व्हावा अशी सदिच्छा आम्ही व्यक्त करतो. या लोकवाहिनीला मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, खूप छान अशी माहिती दिलेली आहे. तर मायणी प्रतिनिधी मंगेश भिसे, Lok संवाद News eleven. धन्यवाद.